हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर या ठिकाणी मी काय करते तर मला बनवायचे होते बाजरीच्या खारवड्या, म्हणजे बनवायच्या होत्या बाजरीच्या खारवड्या. तर त्यासाठी मी इथं एक किलो बाजरी छान अशी निवडून वगैरे घेतली होती आणि निवडून झाल्यानंतर त्याला मस्त असं एक दोन पाण्याने धुवून घेतलं. काही ठिकाणी या खारवड्या डायरेक्ट बाजरी भरडून आणून त्याच्या पण केल्या जातात, पण माझा जाण्या येण्याचा किंवा दळण ठेवणं आणण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे, कारण आहो दिवसभर घरी नसतात आणि मला काही पिल्लूमुळं जायला भेटत नाही बाहेर. त्याच्यामुळं मग मी हा उपाय केला की मी बाजरी भिजवून ती रात्रभर अशी भिजवत ठेवली आणि दुसऱ्या दिवशी बाजरी अशी चाळणीत निथळून घेतली आणि एक असा कपडा घेतला. त्यामध्ये आता मी ही सगळी बाजरी बाजरी छान अशी निथळलेली आहे, म्हणजे ओलसर आहे पण त्याच्यात पाणी वगैरे ज्या नाही आहे. तर ती बाजरी मी आता ह्या कपड्यामध्ये टाकली आहे. कपड्यामध्ये सरळ टाकली तर ती पांगण्याची शक्यता असते, म्हणून मी असं खाली एक छोटं टोपलं ठेवलं आहे आणि त्याच्यावरती कपडा ठेवला आहे आणि ह्या कपड्यावरती बाजरी टाकून घेतली आणि आता ह्या कपड्याची छान असे गठोडं मी बांधणार आहे. तर ह्याने काय होईल, बाजरीला मोड यायला सुरुवात होईल. म्हणजे एक सकाळी समजा जर हे ठेवली तर दुसऱ्या दिवशी सकाळी जर काढलं तर त्याला छान असे मोड आलेले आपल्याला दिसतात. तर घट्ट असं जितकं घट्ट जमेल तितकं घट्ट हे गठुडं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी मस्त असं ते गठुडं बांधून घेतले आणि जितकं घट्ट होईल तितकं घट्ट हे मी बांधलेलं आहे. आणि आता हे असंच मी याच्यामध्ये ठेवणार आहे कुकरमध्ये, जेणेकरून त्याला ऊब राहील. म्हणजे ते कुकरमध्ये कसं आपण झाकण लावून ठेवलं तर तो त्याला गरमी भेटेल आणि लवकर मोड यायला मदत होईल. त्यासाठी मी ते कुकरमध्ये आता हे ठेवलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून घेणार आहे, जेणेकरून त्याला मोड लवकर येतील. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या कुकरचं मी झाकण पण लावलं आहे आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर हा पूर्ण चोवीस तास असंच मी ठेवलेलं होतं. दहा पंधरा तास ठेवलं तरी चालेल, पण मी चोवीस तास ठेवलं होतं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बाजरीला हलके हलके नॉर्मल मोड आलेले आहेत, कारण मी हे ज्या ज्या काळात केले त्या काळात आमच्याकडं जरा पावसाळ्याचं वातावरण होतं, त्यामुळे ते त्याला गरमी जास्त भेटली नाही, पण तरी पण थोडे थोडे आले होते. आणि त्यानंतर मी त्याला मिक्सरमधून ओबडधोबड हे करून घेतलं आहे, ग्राइंड करून घेतलं आहे. अगोदर मी चाळणी ठेवली, पण चाळणीच्या आणि खूपच बारीक पीठ प पडत होतं, मग त्यामुळे मी असंच अंदाजे मिक्सरमधून ते ग्राइंड करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने याचा भरडा करून घेतला आहे. आणि या ठिकाणी आता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हिरव्या मिरच्या, लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणच फक्त मी घातलं होतं. ज्याला हवं ते जिरे वगैरे पण घालतात, पण मी जिरे नव्हते घातले, कारण माझ्याकडे त्या दिवशी नेमके जिरे संपलेले होते, म्हणून मी फक्त लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवली. आणि या ठिकाणी मी एक किलो बाजरी घेतली होती, त्यासाठी मी आता या पातेल्यामध्ये तीन लिटर हे पाणी घेतलेलं आहे, कारण आपण बाजरी जेवढी घेतो त्याच्या तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि पाण्याला उकळी यायला लागली का त्यामध्ये मग मी मीठ घातलं आहे आणि त्याचमध्ये मी ती हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट बनवली होती ती पण घातली आणि त्यानंतर तीळ पण मी घातलेले. तिळाने खूप छान असा खमंग चव येते त्याला आणि टेक्स्चर पण छान येतं आणि त्या आपल्या बाजरीच्या ज्या खारवड्या आहेत त्या दिसायला पण छान दिसतात आणि चवीला तर एक नंबर लागतात. ज्यांनी कधी हे खाल्लं नसेल ते नक्की ह्या बनवून बघा, खूप सुंदर होतात. आणि आता आपल्याला हे पाणी छान असं दणकून उकळून घ्यायचं आहे. जेव्हा ह्या पाण्याला अशी उकळी येते तर तेव्हा आपल्याला जे बाजरीचा आपण भरडा करून ठेवला आहे तो थोडा थोडा करून त्याच्या गाठी होणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला तो थोडा थोडा करून त्यामध्ये घालायचा आहे. तर मला इथं मदतीला कोणीच नव्हतं, पण ज्याच्याकडे मदतीला असेल तर त्याने एक जणाला हे टाकायला लावायचं आणि एक जणाने हलवायचं. तर मी मुद्दामून हे असं रेषाचा ते झारा टाईप आहे तर तो घेतला होता, जेणेकरून त्याने गाठी फुटल्या जातील. तर मी एक हाताने हलवत होते आणि एक हाताने ते पीठ टाकत होते. मला थोडी माझी कसरत झाली, पण काय करणार, <laughs> जीवाला आपल्या हौसच भारी म्हटल्यावर काय करायचं, तर ठरवलंच होतं. तर एकटीच होते करायला म्हणून, आणि नेमकं त्या दिवशी आहो पण लवकर गेले होते, नाही तर त्यांनी नक्कीच मला मदत केली असते. तसे ते भरपूर सपोर्टिव्ह आहेत माझ्या सगळ्या ह्याच्यामध्ये, मला त्यांची भरपूर सपोर्ट मिळतो आणि मदत पण करतात ते. पण ह्या दिवशी नेमकं ते लवकर गेले होते, त्याच्यामुळं काही ते जमलंच नाही. आणि त्यानंतर आता या ठिकाणी मी थोडं थोडं करून सगळं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मस्त असं छान आटून घेणार आहे.
सगळं पीठ यामध्ये गेल्यानंतर थोडंसं हा गाठी होण्याची शक्यता असते, पण मी हा झारा असा घेतला होता आणि त्याला मध्ये मध्ये रेषा आहेत, त्याने खूप छान हटल्या गेलं आणि मी ते छान असं आता हटून घेतलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मस्त असं आपलं बाजरीच्या खारवड्यांचं पीठ झालेलं आहे तयार. तर ह्या स्टेजला, ज्या स्टेजला मी आत्ता हलवते त्या स्टेजला जर आपण केलं तर त्याच्या पापड्या पण सुंदर होतात. पण मला बाजरीच्या खारवड्याच बनवायच्या होत्या, म्हणजे जे वडा आपण घालतो तशा पद्धतीने मी बाजरीचा वडाच घातला होता. तर मला ते असं आवडतं पहिल्यापासूनच, बसल्या बसल्या टाइमपास म्हणून खायला पण चांगलं किंवा तोंडी लावायला म्हणून पण चांगलं आहे आणि टेस्ट तर एक नंबर लागते, जे खातं ते खातच राहतं. तर अशा पद्धतीने मी याच्या सगळ्या अशा गिठळ्या ज्या झालेल्या आहेत, गाठी ज्या झालेल्या आहेत त्या हळूहळू फोडून घेते. एवढ्या काही गाठी नव्हत्या झाल्या, पण जेवढ्या झाल्या होत्या त्या मी मस्त अशा फोडून घेतल्यात. आणि आता हे बाकीचं पीठ असं मस्त असं हटून घेतलं आहे. आणि आता त्यानंतर ते गॅस बंद करून त्याच्यावरती झाकण ठेवून ते मी थोडंसं माझ्या हाताला सहन होईल इतपत थंड करून घेतलं होतं. आणि त्यानंतर मी घरातच हे जे खारवड्या आहेत त्या घातल्या, म्हणजे जे वडा आहे तो घातला, कारण पिल्लू झोपलेला होता रूममध्ये आणि तो मध्ये मध्ये उठायचा आणि बाहेर पण भरपूर ऊन झालं होतं, कारण मला हे सगळं करता करता ऊन झालं होतं, त्यामुळे मी हे घरातच अशा पद्धतीने घातल्या. अगोदर ट्रेमध्ये घातल्या, मा माझा विचार होता की ट्रे किंवा ताटामध्ये घालून उन्हात नेऊन ठेवायचं, पण त्याला भरपूर हे लागलं असतं, त्यामुळे मी असं नॉर्मलीच घातल्या साडीवरती. आणि खूप आणि खूप सुंदर हो झाल्या होत्या खारवड्या. आणि मेन म्हणजे हे अर्ध्या पाऊण तासामध्ये सगळ्या सुकल्या आणि थोडं थोडं हलवलं का ते हलायच्या सु म्हणजे पलट पलटवलं तर ते निघायच्यासुद्धा. तर छान हा मी दिवसभर फॅनखाली ठेवलं आणि एक दिवस मी पूर्ण पूर्ण फॅनखाली सुकवलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला सगळ्यांना मिळून ऊन दिलं.
तर अशाच पद्धतीने झालेले आहे माझ्या बाजरीच्या खारवड्या करून. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, जर काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तर तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.